नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा स्वागत करतो आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत विज्ञान विषयाचा पार्ट 5 सब्जेक्ट प्लस पेडागॉजीवरचे 30 प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1, एक छात्र कहता है कि ध्वनि निर्वात में भी जा सकती है क्योंकि अंतरिक्ष में विस्फोट दिखते हैं. शिक्षक की सबसे वैज्ञानिक प्रतिक्रिया क्या होगी? ऑप्शन ए, छात्र को गलत कहना. ऑप्शन बी, प्रयोग द्वारा ध्वनि का माध्यम समझाना. ऑप्शन सी, पाठ्यपुस्तक का नियम याद करवाना. ऑप्शन डी, छात्र को चुप कराना. मित्रांनो, 5 सेकंदामध्ये आपल्याला योग्य उत्तर द्यायचं आहे. कमेंट सेक्शन तुमच्यासाठी ओपन आहे, तिथे तुम्ही तुमचं उत्तर देऊ शकता. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रयोग द्वारा ध्वनि का माध्यम समझाना. प्रश्न क्रमांक 2 बघूया. प्रश्न क्रमांक 2 अजर्शन आहे, पौधे रात में भी श्वसन करते हैं. रीजन दिलेला है, श्वसन एक ऊर्जा मुक्त करने की प्रक्रिया है. ऑप्शन ए, ए और आर सही, आर ए की सही व्याख्या करता है. ऑप्शन बी, ए और आर सही पर आर व्याख्या नहीं. ऑप्शन सी, ए सही आर गलत. ऑप्शन डी, ए गलत आर सही. मित्रांनो, आपल्याकडे 5 सेकंद आहेत, कमेंट सेक्शनमध्ये उत्तर द्यायचं आहे प्रश्नाचं. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना देखील शेअर करा. मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, कारण की 30 प्रश्नाचा आपला सरासर अभ्यास होणार आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए, ए और आर सही, आर ए की सही व्याख्या. ए दिलेला आहे, अजर्शन दिलेला आहे, पौधे रात में भी श्वसन करते हैं, तर त्याची व्याख्या रीजन बरोबर दिलेला आहे, श्वसन एक ऊर्जा मुक्त करने की प्रक्रिया आहे. प्रश्न क्रमांक 3 बघूया. किस स्थिति में गर्मी का चालन सबसे अधिक होगा? ऑप्शन ए लकड़ी की छड़, ऑप्शन बी प्लास्टिक की छड़, ऑप्शन सी लोहे की छड़, ऑप्शन डी हवा भरा पाइप. काय असणार आहे मित्रांनो, किस स्थिति में गर्मी का चालन सबसे अधिक होगा? उत्तर द्यायचं आहे. आपलं उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक सी, लोहे की छड़. मित्रांनो, 30 प्रश्न घेणार आहोत, 30 पैकी किती उत्तर येणार आहे बरोबर ते पण आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक 4 बघूया. विज्ञान कक्षा में गलत उत्तर देने वाले छात्र के लिए शिक्षक को क्या करना चाहिए? ऑप्शन ए, उत्तर को तुरंत खारिज कराना. ऑप्शन बी, उत्तर पर चर्चा कर कारण जानना. ऑप्शन सी, दंड देना. ऑप्शन डी, उत्तर लिखवा कर याद करवाना. मित्रांनो, निगेटिव्ह निगेटिव्ह कॅन्सल करा आणि उत्तर पॉझिटिव्ह काय राहणार आहे ऑप्शन कमेंटमध्ये सांगा. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत आहे, ऑप्शन बी राहणार आहे, उत्तर पर चर्चा कर कारण जानना. प्रश्न क्रमांक 5 बघूया. यदि किसी वस्तु का द्रव्यमान चंद्रमा पर ले जाया जाए तो ऑप्शन ए वस्तुमान बढ़ेगा, ऑप्शन बी घटेगा, ऑप्शन द्रव्यमान, ऑप्शन ए द्रव्यमान बढ़ेगा, ऑप्शन बी द्रव्यमान घटेगा, ऑप्शन सी शून्य होगा, ऑप्शन डी समान रहेगा. उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे आपल्याला. तर या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे ऑप्शन डी समान रहेगा. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 6, एक छात्र बल और दाब में भ्रमित है, शिक्षक का सबसे प्रभावी तरीका क्या होगा? ऑप्शन ए परिभाषा लिखवाना, ऑप्शन बी गणितीय सूत्र रटवाना, ऑप्शन सी कील और लकड़ी का प्रयोग, ऑप्शन डी परीक्षा का डर दिखाना. तर मित्रांनो, सांगायचं आहे की एक छात्र बल और दाब में भ्रमित है तो शिक्षक का सबसे प्रभावी तरीका क्या होगा? तर मित्रांनो, उत्तर तुम्हाला माहित आहे, ऑप्शन सी राहणार आहे, कील और लकड़ी का प्रयोग करना. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक 7 कडे जाऊया.
निम्न में से कौन सा रासायनिक परिवर्तन है? ऑप्शन ए बर्फ का पिघलना, ऑप्शन बी कागज़ का फटना, ऑप्शन सी लोहे पर जंग लगना, ऑप्शन डी पानी का उबलना. उत्तर द्यायचं आहे मित्रांनो कमेंटमध्ये. प्रश्न क्रमांक 7 चालू आहे. जर व्हिडिओ आवडत असेल मित्रांनो तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना देखील शेअर करा. कमेंटमध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देत चला, जेणेकरून तुमचा अभ्यास सराव होत राहील मित्रांनो. आणि 30 पैकी किती गुण येणार आहे ते पण आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो योग्य उत्तर लोहे पर जंग लगना. तर रासायनिक प्रक्रिया आहे मित्रांनो ही लोहे पर जंग लगना. प्रश्न क्रमांक 8 बघूया. विज्ञान शिक्षण में इंक्वायरी मेथड का उद्देश्य क्या है? ऑप्शन ए नोट्स पूरा कराना, ऑप्शन बी उत्तर याद करवाना, ऑप्शन सी प्रश्न पूछने की प्रवृत्ति विकसित करना, ऑप्शन डी सिलेबस जल्दी खत्म करना. तर मित्रांनो निगेटिव्ह तुम्हाला माहीत आहे, नोट्स पूरा करना निगेटिव्ह, उत्तर याद करवाना निगेटिव्ह, सिलेबस जल्दी खत्म करना निगेटिव्ह. तर सकारात्मक उत्तर आहे प्रश्न पूछने की प्रवृत्ति विकसित कराना. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 9, पौधों में जल ऊपर कैसे पहुंचता है? ऑप्शन ए उसका मुख्य कारण क्या है? ऑप्शन ए गुरुत्व बल, ऑप्शन बी केशिकत्व, ऑप्शन सी वाष्पोत्सर्जन खिंचाव, ऑप्शन डी जड़ दाब. तर मित्रांनो या चारपैकी काय उत्तर राहणार आहे ते सांगायचं आहे आणि लक्षात पण ठेवायचं आहे योग्य उत्तर काय राहणार आहे ते. तर योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक सी वाष्पोत्सर्जन खिंचाव. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 10, यदि कोई छात्र प्रयोग के दौरान बार बार गलती करे तो शिक्षक को क्या करना चाहिए? ऑप्शन ए प्रयोग रोक देना चाहिए, ऑप्शन बी छात्र बदल देना चाहिए, ऑप्शन सी मार्गदर्शन देकर पुनः प्रयास करवाना चाहिए, ऑप्शन डी प्रयोग स्वयं करके दिखाना चाहिए. प्रश्न क्रमांक 10, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपलं योग्य उत्तर कमेंट करा, जे की राहणार आहे ऑप्शन क्रमांक सी मार्गदर्शन देकर पुनः प्रयास करवाना चाहिए. प्रश्न क्रमांक 11 बघूया. अजर्शन रीजनवर प्रश्न आहे मित्रांनो 11वा. अजर्शन दिलेला आहे, प्रकाश निर्वात में चल सकता है. रीजन, प्रकाश एक विद्युत चुंबकीय तरंग है. ऑप्शन ए, ए और आर सही, आर एक ही सही व्याख्या. ऑप्शन बी ए और आर सही, आर व्याख्या नहीं. ऑप्शन सी ए सही, आर गलत. ऑप्शन डी ए गलत, आर सही. उत्तर द्यायचं आहे मित्रांनो काय राहणार आहे. मित्रांनो योग्य उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक ए, ए और आर सही, आर एक ही सही व्याख्या करता है. प्रश्न क्रमांक 12 बघूया. विज्ञान कक्षा में गलत अवधारणा म्हणजे मिसकन्सेप्शन पहचानने का सबसे प्रभावी तरीका क्या है? ऑप्शन ए लिखित परीक्षा, ऑप्शन बी मौखिक प्रश्नोत्तर, ऑप्शन सी पूर्व अवधारणा परीक्षण म्हणजे प्री टेस्ट, ऑप्शन डी गृहकार्य. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे आपलं ऑप्शन क्रमांक सी पूर्व अवधारणा परीक्षण म्हणजे प्री टेस्ट. प्रश्न क्रमांक 13 बघूया. किस स्थिति में वस्तु का भार शून्य प्रतीत होता है पर द्रव्यमान नहीं? किस स्थिति में वस्तु का भार शून्य प्रतीत होता है पर द्रव्यमान नहीं? ऑप्शन ए पृथ्वी पर, ऑप्शन बी चंद्रमा पर, ऑप्शन सी मुक्त पतन में, ऑप्शन डी स्थिर अवस्था में.
प्रश्न क्रमांक 13, त्याचा ऑप्शन ए बी सी डी पैकी काय राहणार आहे? तर ऑप्शन क्रमांक सी मुक्त पतन में. प्रश्न क्रमांक 14 बघूया. लक्ष द्या मित्रांनो, यदि लोहे की गेंद और लकड़ी की गेंद को समान ऊंचाई से गिराया जाए, वायु प्रतिरोध नगण्य. लक्षात ठेवा, कंडिशन दिलेली आहे, वायु प्रतिरोध नगण्य, तो ऑप्शन ए लोहे की पहले गिरेगी, ऑप्शन बी लकड़ी की पहले गिरेगी, ऑप्शन सी दोनों साथ गिरेगी, ऑप्शन डी परिणाम अनिश्चित. कंडिशन लक्षात ठेवा मित्रांनो, वायू प्रतिरोध नगण्य म्हणून दिलेला आहे. तर उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक सी दोनों साथ गिरेंगी. प्रश्न क्रमांक 15 कडे जाऊया. विज्ञान शिक्षण में कंसेप्ट मैपिंग का मुख्य लाभ है. ऑप्शन ए याददाश्त बढ़ाना, ऑप्शन बी अध्याय जल्दी खत्म करना, ऑप्शन सी अवधारणाओं के बीच संबंध स्पष्ट करना, ऑप्शन डी अंक बढ़ाना. मित्रांनो, जर तुम्हाला अजून काही हवे असेल समजा कोणते विषय, तर ते कमेंटमध्ये नक्की सुचवा, त्यावर सिरीज तयार करू. आणि जर तुम्हाला मित्रांनो प्रत्येक विषयाच्या पेडागॉजीवर जर वेगवेगळे लेक्चर हवे असतील तर ते पण आम्हाला सांगा, आम्ही त्यावर देखील काम करण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे ऑप्शन क्रमांक सी अवधारणाओं के बीच संबंध स्पष्ट करना. प्रश्न क्रमांक 16 कडे जाऊया. अझर्शन दिलेला आहे, धातुएं ऊष्मा की अच्छी चालक होती है. रीजन दिलेला है, धातुओं में मुक्त इलेक्ट्रॉन होते हैं. ऑप्शन ए ए और आर सही, आर ए की सही व्याख्या. ऑप्शन बी ए और आर सही, आर व्याख्या नहीं. ऑप्शन सी ए सही, आर गलत. ऑप्शन डी ए गलत, आर सही. सांगायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, आता काही दिवसांनी आपण मागील जे जुने पेपर झालेले आहेत त्याचा देखील सराव करणार आहोत. प्रत्येकाचे उत्तर आपण घेणार आहोत. ती सिरीज पण आपण चालू करणार आहेत. मागील जेवढे पण पेपर झालेले आहेत त्यांची एक चांगला अभ्यास आपला होईल. तर या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे ऑप्शन ए ए और आर सही, आर ए की सही व्याख्या. मित्रांनो, आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर बघणार आहोत आणि जुने PYQ पण आपण घेणार आहोत, क्वेश्चन सेट पण घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्यासोबत जुळून राहावे, चॅनलला सबस्क्राईब करावे, लाईक करावे. आपला सरासरी अभ्यास पेपरपर्यंत आपण चांगला करून घेणार आहोत. प्रश्न क्रमांक 17 बघूया. किसे एप्लीकेशन बेस्ड क्वेश्चन कहा जाएगा? ऑप्शन ए परिभाषा पूछना, ऑप्शन बी सूत्र लिखना, ऑप्शन सी दैनिक जीवन में विज्ञान का उपयोग पूछना, ऑप्शन डी शब्दार्थ पूछना. तर मित्रांनो, ॲप्लिकेशन बेस्ड म्हणजे काय असते की आपण त्याला कसं उपयोग करतो दैनंदिन जीवनामध्ये. म्हणून या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे दैनिक जीवन में विज्ञान का उपयोग पूछना. प्रश्न क्रमांक 18 बघूया. पौधों में प्रकाश संश्लेषण के लिए आवश्यक तत्काल ऊर्जा स्रोत है. Option A glucose, option B ATP, option C सूर्य का प्रकाश, ऑप्शन डी क्लोरोफिल. पौधों में प्रकाश संश्लेषण के लिए आवश्यक तात्काल ऊर्जा स्रोत है. तर सांगा मित्रांनो कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर सर्वांना माहीत आहे, सूर्य का प्रकाश. प्रश्न क्रमांक 19 बघूया. यदि छात्र प्रयोग में परिणाम अलग पाए, शिक्षक को क्या करना चाहिए? ऑप्शन ए प्रयोग रद्द करना, ऑप्शन बी परिणाम छुपाना, ऑप्शन सी कारणों पर चर्चा करवाना, ऑप्शन डी केवल सही उत्तर बताना. तर उत्तर सांगायचं आहे मित्रांनो, रद्द निगेटिव्ह, छुपाना परिणाम छुपाना निगेटिव्ह, सही उत्तर बताना निगेटिव्ह, कारणों पर चर्चा करवाना म्हणजे चर्चा होईल आणि त्यामधून विद्यार्थीला व्यवस्थित शिकता येईल. प्रश्न क्रमांक 20 बघूया.
निम्न में से कौन जीवाश्म ईंधन नहीं है? ऑप्शन ए कोयला, ऑप्शन बी पेट्रोलियम, ऑप्शन सी प्राकृतिक गैस, ऑप्शन सी बायोगैस. निम्न में से कोणता जीवाश्म ईंधन नहीं है? उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. कोयला, पेट्रोलियम, प्राकृतिक गॅस, बायोगॅस. तर या प्रश्नाचं उत्तर योग्य राहणार आहे मित्रांनो, तुम्हाला देखील माहीत आहे, ऑप्शन क्रमांक डी बायोगॅस. प्रश्न क्रमांक 21 बघूया. अजर्शन दिलेला आहे, ध्वनि की गति ठोस में अधिक होती है. रीजन दिलेला आहे, ठोस कणों में अंतर कण दूरी कम होती है. प्रश्न ऑप्शन ए, ए और आर सही, आर एक की सही व्याख्या. ऑप्शन बी ए और आर सही, आर व्याख्या नहीं. ऑप्शन सी ए सही, आर गलत. ऑप्शन डी ए गलत, आर सही. बघा मित्रांनो, उत्तर काय असणार आहे? ध्वनि की गति ठोस में अधिक होती है क्योंकि ठोस कणों में अंतरकण दूरी कम होती है. तर उत्तर राहणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, ए और आर सही, आर ए की सही व्याख्या. प्रश्न क्रमांक 22 बघूया. विज्ञान शिक्षक को ब्लैक बोर्ड से अधिक प्रयोग क्यों करने चाहिए? ऑप्शन ए समय बचाने के लिए, ऑप्शन बी रटने के लिए, ऑप्शन सी अनुभव आधारित सीख के लिए, ऑप्शन डी सिलेबस के लिए. मित्रांनो, भरपूर प्रश्न आपण बघितलेले आहेत असे आणि पेडागॉजीचा आपला चांगला अभ्यास झालेला असेल, म्हणून याचं उत्तर राहणार आहे अनुभव आधारित सीख के लिए. प्रश्न क्रमांक 23 बघूया. किस प्रक्रिया में ऊर्जा का संरक्षण नियम स्पष्ट दिखता है? ऑप्शन ए दहन, ऑप्शन बी घर्षण, ऑप्शन सी पेंडुलम की गति, ऑप्शन डी उबाल. किस प्रक्रिया में ऊर्जा का संरक्षण नियम स्पष्ट दिखता है? तर मित्रांनो, आपलं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये दिलं असेल, तर उत्तर राहणार आहे पेंडुलम की गती. प्रश्न क्रमांक 24 बघूया. यदि कोई छात्र प्रश्न पूछने से डरता है तो शिक्षक को क्या करना चाहिए? प्रश्न ऑप्शन ए अनदेखा करना चाहिए, ऑप्शन बी सख्ती बढ़ानी चाहिए, ऑप्शन सी सुरक्षित वातावरण बनाना चाहिए, ऑप्शन डी दंड देना चाहिए. काय राहणार आहे मित्रांनो? तर उत्तर राहणार आहे सुरक्षित वातावरण बनाना चाहिए, जेणेकरून विद्यार्थीमधलं जे भीती आहे ती निघेल आणि तो निर्भयपणे आपले प्रश्न मांडू शकेल. प्रश्न क्रमांक 25 बघूया. निम्न में से कौन भौतिक परिवर्तन है? ऑप्शन ए कागज जलना, ऑप्शन बी दूध खट्टा होना, ऑप्शन सी बर्फ का जमना, ऑप्शन डी लोहे पर जंग. तर काय असणार आहे मित्रांनो, सांगायचं आहे. निम्न में से कौन सा भौतिक परिवर्तन है? तर मित्रांनो बर्फ का जमना. प्रश्न क्रमांक 26 बघूया. विज्ञान में हाइपोथेसिस का अर्थ है? ऑप्शन ए अंतिम निष्कर्ष, ऑप्शन बी अनुमानित उत्तर, ऑप्शन सी सिद्ध नियम, ऑप्शन डी प्रयोग. उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. हाइपोथेसिस का अर्थ क्या है विज्ञान में? तर उत्तर राहणार आहे ऑप्शन बी अनुमानित उत्तर. प्रश्न क्रमांक 27 बघूया. मित्रांनो, ही सिरीज आवडत असेल तर कमेंटमध्ये YES type करा मित्रांनो, आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य करा मित्रांनो. प्रश्न क्रमांक 27, यदि छात्र केवल याद करके उत्तर दे रहा है तो यह किस स्तर की सीख है? ऑप्शन ए समझ, ऑप्शन बी अनुप्रयोग, ऑप्शन सी विश्लेषण, ऑप्शन डी स्मृति स्तर. कोणता स्तर असणार आहे सांगायचं आहे मित्रांनो.
मित्रांनो, ही सिरीज तुम्हाला उपयुक्त ठरत आहे का ते पण सांगा. तर या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे ऑप्शन डी स्मृती स्तर. प्रश्न क्रमांक 28 बघूया. मित्रांनो, एक खास अनाऊन्समेंट आहे. शेवटी अनाऊन्समेंट म्हणजे एक इन्स्ट्रक्शन आहे, म्हणजे काहीतरी सूचना देण्यासारखं आहे. तर शेवटपर्यंत नक्की राहा, म्हणजे तुम्हाला 30 प्रश्न झाल्यावर समजेल. प्रश्न क्रमांक 28, किसे फॉर्मेटिव्ह असेसमेंट कहा जाएगा? ऑप्शन ए बोर्ड परीक्षा, option B unit test, option C कक्षा में प्रश्न पूछना, ऑप्शन डी वार्षिक परीक्षा. उत्तर द्या मित्रांनो, फॉर्मेटिव्ह असेसमेंट. तर मित्रांनो, उत्तर राहणार आहे कक्षा में प्रश्न पूछना. प्रश्न क्रमांक 29 बघूया.
विज्ञान शिक्षण में लोकल रिसोर्सेज का प्रयोग क्यों आवश्यक है? ऑप्शन ए किताब कम पढ़ाने के लिए, ऑप्शन बी खर्च बढ़ाने के लिए, ऑप्शन सी सीख को जीवन से जोड़ने के लिए, ऑप्शन डी समय काटने के लिए.
मित्रांनो, 29वा प्रश्न चालू आहे, उत्तर द्यायचं आहे. उत्तर राहणार आहे सीख को जीवन से जोड़ने के लिए. प्रश्न क्रमांक 30 बघूया. एक अच्छा विज्ञान शिक्षक वह है जो सभी उत्तर खुद बताए, ऑप्शन बी छात्रों से सवाल न पूछे, ऑप्शन सी जिज्ञासा उत्पन्न करे, ऑप्शन डी केवल परीक्षा पर ध्यान दे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर राहणार आहे जिज्ञासा उत्पन्न करे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत येण्यासाठी खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की आज मी विश्लेषण का नाही दिलं, तर बघा, विश्लेषणासहित आहे मित्रांनो हा व्हिडिओ. तर ही PDF तुम्हाला विश्लेषणासहित टेलिग्रामला मिळेल. विश्लेषण न देण्यामागचं कारण आज आहे की मी बघत आहे, जेव्हापासून मी विश्लेषण देणं चालू केलं तेव्हापासून जास्त लोक बघत नाहीत, कारण की मला वाटतं की विश्लेषणमुळे खूप लोकांना अडचण जात आहे. जर तुम्हाला मित्रांनो विश्लेषणमुळे अडचण असेल, मी शेवटी ही गोष्ट का सांगत आहे की शेवटी येणारे युजर्स त्यांना गरज आहे मित्रांनो, शेवटपर्यंत बघणाऱ्यांना, तर तुम्ही त्यामधले आहेत, तर शेवटपर्यंत तुम्हाला गरज आहे. जर तुम्हाला मित्रांनो जर खरंच वाटत असेल की विश्लेषण दिलं पाहिजे तर कमेंटमध्ये विश्लेषण द्या सर असं टाईप करा, नक्की तुम्हाला त्यावर विश्लेषण मिळेल मित्रांनो. आणि ही PDF तुम्हाला असे पण टेलिग्रामला मिळणार आहे, तुम्हाला तिथे विश्लेषण मिळून जाईल. जर व्हिडिओमध्ये सांगायचं असेल तर मी ते पण सांगेल मित्रांनो, फक्त कमेंटमध्ये मला खूप जास्त रिप्लायमध्ये येऊ द्या की सर विश्लेषण द्या म्हणून, मी त्यावर पण काम करेन मित्रांनो. असं नाही की मी कंटाळून देत नाही, पण मला वाटत आहे की खूप लोकांना त्याची गरज नाही असं मला दिसण्यात आलं, त्या दृष्टिकोनाने मी बंद करत आहे मित्रांनो. जर तुम्हाला वाटत असेल की विश्लेषणासोबत व्हिडिओ असावे तर कृपया करून कमेंट करा, मी त्यावर देखील काम करेन. तर मित्रांनो, thank you so much. He PDF तुम्हाला टेलिग्रामला मिळून जाईल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि जर लेक्चर हवे असेल प्रत्येक टॉपिकवर तर ते पण आम्हाला सांगा, आम्ही त्यावर पण देखील काम करेल. Thank you so much.